गंगापूर तहसील कार्यालयातील संजय गांधी विभागात नायब तहसीलदाराचं पद रिक्त आहे. हे पद त्वरित भरण्यात यावं, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं केला आहे.
गंगापूर तहसीलमध्ये गेल्या एक वर्षापासून ना संजय गांधी विभागाच्या नायब तहसीलदार पद रिक्त असल्यामुळे संजय गांधी विभागामध्ये अनेक लाभधारकांचा कामं होत नाही आहे. त्याच्यामुळे वेळेवर लोकांना जे अनुदान मिळायचं आहे, जे चेक मिळायचे ते मिळत नसल्यामुळे लोकांना मोठी त्रास सहन करावा लागत आहे. तरी आमची अशी स्वाभिमानी शेतकरी संघटनेची अशी मागणी आहे की गेल्या पंधरा दिवसामध्ये जर गंगापूर तहसीलमध्ये संजय गांधी विभागामध्ये स्वतंत्र नायब तहसीलदार जर नेमवलं नाही तर आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडणार आहोत.
जवळजवळ दीड वर्षापासून संजय गांधी विभागातील अधिकारी जे नायब तहसीलदार म्हणून पाहिजे ते इथं कार्यरत नाही आहे. अतिरिक्त कारभार हे इतर ज्या दुसऱ्या नायब तहसीलदार म्हणून सोपवलेला आहे त्यांची मानसिकताच मुळात नाही आहे जनतेचे कामं करण्याची. जनतेला नुसतं चकरा मारून इथं चकरा मारून वापस जाण्याचं काम करू राहिलं. त्यामुळं लवकरात लवकर स्वाभिमानी शेतकऱ्यांनी संघटनेच्या वतीने जी मागणी करण्यात आली ती पूर्ण करण्यात यावी, अन्यथा आम्ही सुद्धा गंगापूर शहरातले सर्व नागरिक तीव्र आंदोलन छेडण्याच्या तयारीत आहे.
सध्या तहसील कार्यालय गंगापूर येथे संजय गांधीचे नायब तहसीलदार जे होते त्यांची वैजापूरला उपविभागीय अधिकारी कार्यालयात त्यांची प्रतिनियुक्ती झालेली आहे. त्यामुळे सध्या इथल्या संजय गांधी पदाचा अतिरिक्त कार्यभार महसूलचे नायब तहसीलदार यांच्याकडे देण्यात आलेला आहे. तरी संजय गांधीचं पद पदावर तात्काळ नायब तहसीलदार यांची नियुक्ती करावी असं आम्ही वरिष्ठ कार्यालयाकडे पाठपुरावा करीत आहोत.